अशी शपथ घेतो की सांघिक खेळ खेळत असताना कोणत्याही सहखेळाडूस इजा पोहोचणार नाही अशा प्रकारचे वर्तन ठेवून पंचांनी दिलेला निर्णय अंतिम मानून खेळाडू वृत्ती जोपासू. जय हिंद. विश्राम. सर्व पंच अशी शपथ घेतो की सांघिक खेळ खेळविताना कसल्याही प्रकारचा भेदभाव न करता निपक्षपातीपणाने निर्णय देऊ. कोणत्याही संघावर अन्याय होणार नाही याची दक्षता घेऊ. जय हिंद. विश्राम. यानंतर.